कृपया करून हात जोडतो मी तुमच्याकडे, अशा लोकांपासून तुम्ही लांब राहा. निदान 4 वेळा विचार करा. समजा जर असे व्हिडिओ तुम्ही चुकून पाहिले, तुम्ही नवीन आहेत या व्यवसायात, असे व्हिडिओ चुकून पाहिले तुम्ही, तर अशा ज्या काही गोष्टी आहेत या PPR 3 वेळा आणि 4 वेळा मारणं, घोला जिरा खाऊघाल, हे खाऊघाल, तर असे प्रयोग घरी बिलकुल करू नका प्लीज, विनंती करतो तुम्हाला मी. असे नवीन युट्यूबरांचे व्हिडिओ पाहून तुम्ही जसं काही उपाध्या करायला जाणार तुमच्या घरी, तर 100% तुम्ही तुमचे बोकडं मारून घेणार आणि पूर्णपणे लॉसमध्ये जाणार आणि शेळी पालन किंवा बोकड पालन तुमचं अशा रीतीने बंद होईल मित्रांनो. तुम्ही जीवनभर बोकड पालनामध्ये उतरण्याचा विचार सुद्धा करणार नाही, एवढे लॉस जाणार. मी सांगतोय ना, काय माझं जीव तोडून सांगण्याचा एवढाच अर्थ आहे, तुम्ही छोटीशी सुरुवात करतायत ना मित्रांनो, कोणीही कसं आहे माहितीये का, भांडवल कसं तरी उभं करतो, भांडवल घडी घडी उभं करत नाही. गरीबाचे लोक बोकड पालन करतात, सगळे श्रीमंत बोकड पालन करतात असं नाही, शेळी पालन करतात असं नाही. गरीबाचे लोक इकडून तिकडून कर्ज काढतात, 1-2 शेळ्या विकत घेतात, बाईचं सोनं नाणं मंगळसूत्र काहीतरी विकतात, घाण ठेवतात, तिथून शेळ्या घेतात आणि त्यांनीच असे व्हिडिओ पाहिले, अशा उपाध्या केल्या तर तो भाऊ एकदा गेल्यानंतर परत जीवनभर कधीच उठणार नाही, तो डायरेक्ट झोपून जाईल मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, Bokdawala Bhau युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलोय, घरातून व्हिडिओ शूट करतोय मित्रांनो मी. रात्रीचे 11 वाजलेले आहेत, 10:45 वाजलेले आहेत, 10:45 वाजता मी व्हिडिओ शूट करतोय मित्रांनो. ऍक्च्युली दिवसभर मला टाइम नाही मिळत, आपलं शेळी पालन, बोकड पालन आणि कोंबडी पालन आहे, त्याच्यातच माझा पूर्ण दिवस निघून जातो, शेतीच्या कामांमध्ये पूर्ण दिवस निघून जातो. म्हणून मी रात्री वेळात वेळ काढून तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असतो मित्रांनो. तर आजचा असा व्हिडिओ होता की एक व्हिडिओ टॅग झालेला होता ऍक्च्युली युट्यूबला येतं ना नोटिफिकेशन मध्ये, तिथं मला नोटिफिकेशन आलेली होती. मला असे भारी भारी व्हिडिओ नोटिफिकेशन होतात ना मित्रांनो, एकदम भारी भारी व्हिडिओ मला अशी नोटिफिकेशनला येत असतात. आता तिथे हे काय होतं मित्रांनो, म्हणजे थंबनेल मध्ये काय होतं, 41 बोकडांपासून, नीट ऐका, 41 बोकडांपासून 8च महिन्यामध्ये 17,64,000चं उत्पन्न घेतले त्या भावाने. किती? 8 महिन्यामध्ये 17,64,000चं उत्पन्न 41 बोकडांपासून घेतलेले आहे. म्हणजे सरासरी आता तुम्हाला सांगतो, कॅल्क्युलेटर काढा, तर 41 बोकडांपासून त्यांनी 17 लाखाचा प्रॉफिट केलेला होता मित्रांनो. म्हणजे सरासरी जर पाहायला गेलं ना तर त्यांना एक bokad एक 40, 45, 50 हजाराच्या आसपास एक bokad पडलेला आहे असं ते मुंबईचे दादा ते म्हणत होते. ऍक्च्युली भिवंडीचा व्हिडिओ आहे मित्रांनो, भिवंडीचा व्हिडिओ व्हायरल झालाय. ऍक्च्युली कसं माहितीये का, खरं सांगणं म्हणजे जे काही युट्यूबर आहेत, जे हे घेत फिरतात, इंट्रो घेत फिरतात, त्याचा त्याचा व्हिडिओ शूट करत फिरतात, ते युट्यूबरांना घंटा काही माहिती राहत नाही. मोकळं सांगणं म्हणजे स्वतःचं शेळी पालन अजिबात राहत नाही, स्वतःचा अनुभव, स्वतःचं नॉलेज अजिबात राहत नाही. फक्त मोबाईल उचलणार, जाणार, हॅलो असं झालं तसं झालं, शेळी पालनातून एवढा पैसा कमवला तेवढा पैसा कमवणार, काहीतरी काहीतरी बनवायचं आणि युट्यूबवर टाकायचं आणि तिथून अर्निंग करायची, एवढंच माहिती त्यांना. मला काही कोणाच्या विरोधात जायचं नाही. ज्याचा त्याचा कसं आहे मित्रांनो, पोट भरण्याचं साधन आहे, तुम्ही कसंही पोट भरा. फक्त कसं आहे, शेळी पालन जर म्हटलं किंवा बोकड पालन म्हटलं ना मित्रांनो, चुकीची माहिती राहिली ना माझं डोकं फिरून जातं मित्रांनो. मोकळं सांगतो, जर कोणी म्हणत राहिलं ना बोकड पालनामध्ये असं झालं आणि तसं होऊन गेलं आणि बोकडापासून असं होऊन गेलं, तर माझं डोकं डायरेक्ट फिरून जातं. अरे तू सांगतो काय आहे समोरच्याला, समोरच्याला का तू वेड्यात काढतोय? आता 41 बोकडांपासून त्यांनी 8च महिन्यामध्ये, 12 महिने सुद्धा नाही पूर्ण, 8च महिन्यामध्ये 17-18 लाख रुपये कमवून घेतले फक्त 41 बोकडांपासून. म्हणजे नेमकी तुम्हाला म्हणायचं काय, बोकड पालनातून असा नेमकी प्रॉफिट किती होतोय? जेव्हा मी व्हिडिओ पाहिला तेव्हा मला समजलं ऍक्च्युअल हा फंडा काय आहे. तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मित्रांनो मी. अशा व्हिडिओ पासून डायरेक्ट सावध राहायचं मित्रांनो, अजिबात वेडापणा करायचा नाहीये.
आज मी तुम्हाला या ठिकाणी
आधुनिक शेतकरी या चॅनलवर हा व्हिडिओ अपलोड झाला होता. त्या दादांना सुद्धा रिक्वेस्ट करेल मी की दादा आधी तुम्ही माहिती घ्या, तुम्ही शेळी पालनाचा अभ्यास करा आणि मग व्हिडिओ घेत चला. असे चुकीच्या माहिती लोकांपर्यंत पोहोचवू नका. दाखवतो तुम्हाला एकदा मी.
पण आज मी तुम्हाला या ठिकाणी सुका चारा जो गोट फार्म मध्ये वापरला जातो त्याचे संपूर्ण 40 या ठिकाणी बकरा आहेत की ज्यांना या ठिकाणी सातत्याने 7 ते 8 महिन्यापासून पूर्णपणे सुका चारा देत. मका झालाय, दुसऱ्यांदा चनाचुनी झाली, तिसरी जव झाली, आता तिसरं कोणतं खाद्य सर?
आपला हा गोला जिरा आहे.
गोला जिरा. मित्रांनो, गोला जिरा पहिल्यांदा बघतो मी गोट फार्मिंग मध्ये वापरला जाणारा गोला जिरा.
आता गोला जिरा काय आहे हेच त्याला माहिती नाही. तो म्हणतो मी गोला जिरा पहिल्यांदा बघतो म्हणे, गोट फार्मिंग मध्ये वापरला जातो असं मला पहिल्यांदा माहिती आहे म्हणे. आता हे चारा वगैरे टाकतायत मित्रांनो. यांची मुलाखत खूप भारी झालेली आहे. टोटल मुलाखत मी दाखवेल तुम्हाला कशी झालेली आहे.
मित्रांनो, आपण आज आहोत मुंबई भागामध्ये. आपण गोट फार्मिंग या विषयावर आज चर्चा करणार आहोत. विशेष म्हणजे या गोट फार्मवरती बकर पालन केलं जातं आणि बकर पालन करत असताना हिरव्या चाराचा कुठेही वापर केला जात नाहीये. वापर शेतातलं किंवा स्वतःच्या हिरवा चारा त्या ठिकाणी दिला जात नाहीये. पूर्णपणे विकत घेऊन त्या ठिकाणी गोट फार्मचं नियोजन केलं जातं. तर आपण त्या गोट फार्मला व्हिजिट घेताना साहेब आहेत सोबत, त्यांची ओळख करून घेऊ. साहेब, ओळख करून द्या ना.
नमस्कार, मी योगेश हाडस. आपला फार्म भिवंडी तालुक्यात पडघ्यापासून 4 किलोमीटर अंतरावर वाफाळे गावाजवळ आहे.
तर हा जो गोट फार्म आहे ते या गोट फार्मची लांबी रुंदी कशी आहे सर?
आपली शेडची लांबी आहे ती 48 फूट आहे आणि रुंदी आहे ती 20 फूट आहे.
ओके
आता ठीक आहे, त्यांनी म्हणजे पहिले 2 मिनिटं असंच टाइमपास मध्ये घालवून दिली. एक शूटिंग दाखवली, रॉ फुटेज दाखवलं, जे काही फार्म आहे फार्मचं लोकेशन मधलं लोकेशन बाहेरचं लोकेशन दाखवून दिलं आणि फार्मची माहिती घेऊन घेतली, किती फूट आहे काय फूट आहे. इथून पुढे तुमचा मेन व्हिडिओ चालू होतोय मित्रांनो.
आणून आपल्याला कमसे कम 3 ते 3.5 महिने झालेत अजून.
ओके.
माल आणून 3.5 महिने झाले त्या भावाला बरं का, नीट लक्षात घ्या.
याच्यात तर बऱ्याच प्रकारच्या व्हरायटी वेगवेगळ्या आहे का?
हो, याच्यात आपल्याकडे 4 प्रकारच्या व्हरायटी आहेत.
कशा कशा सर?
आपला गुलाबी सोजत आहे,
सोजत हे सोजत आहे का? Okay okay okay.
हा गुलाबी कानामध्ये आपला सोजत प्रकारचा म्हणजे आपला बकरा आहे.
ओके, आणला तेव्हा छोटा होता का?
हो, आणला त्यावेळेस आपला कमसे कम 25 किलोच्या आसपास असेल.
25 किलो.
हो.
ओके, आता हा किती दिवसांनी जाणार?
अजून आपल्याकडे 4 महिने यांचे बाकी आहेत.
ओके, अजून दुसरी कोणती व्हरायटी सर आपल्याकडे?
आपल्याकडे आहे गुजरी आहे अजून एक.
काय म्हणता त्याला?
गुजरी गुजरी.
गुजरीची ओळख कशी होती सर आपली? इकडं मानेला काय सर?
मानेला आपले हे ते निप्पल्स राहतात.
ओके,
<laughs> जे गलंड असतात, गलंड मानेला बऱ्याच बोकडांना आपण लोळ्या म्हणतो, लुळ्या म्हणतो, तो भाऊ म्हणतो निप्पल्स आहेत म्हणे, ते म्हणे मानेला निप्पल्स, बकऱ्याच्या मानेला निप्पल्स आले. गलंड म्हणतात मित्रांनो याला, गलंड. लक्षात राहू द्या शब्द. कोणी विचारलं ना एखाद्या युट्यूबरने, कसं आहे मित्रांनो, उगाचच तुम्हाला काही गोष्टी माहिती नाही राहत आणि तुमची 4 लोकांमध्ये बदनामी होते. सगळ्यात महत्वाचं मी कसं आहे, मी फक्त योग्य माहिती लोकांपर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करतोय की हे असं नाहीये, हे असं आहे. ऍक्च्युली गलंड म्हणतात त्याला किंवा लोळ्या वगैरे म्हणतात, ते निपल्स वगैरे काय म्हणत नाही.
ते ऑलरेडी ते प्रत्येक बकराला राहतात.
राहतात, जन्मताच राहतात, त्याचा काही प्रॉब्लेम येत नाही.
आपली कोटामध्ये आहे.
कोटा.
हो, हा कोटा, ह्याचे शिंग असे थोडेसे पिळलेले असतात.
ओके, पिळेदार असतात. ओके,
ते फक्त टाइमपास करतायत सध्या, 3-4-5 मिनिटं त्यांना सहज घालवायचे. 11 मिनिटाचा व्हिडिओ आहे. मी तुम्हाला डायरेक्ट मेन पॉईंटवर घेऊन चालतो मित्रांनो व्हिडिओच्या.
किती बकरे आहे साधारणतः आपल्या इथं सर?
आपल्याकडं आता सध्याच्या कंडिशनला 41 बकरे आहेत.
एक एक बकरे.
41 बकरा आहे का?
हो.
ओके, हे सगळे एक लॉट मध्ये आणले होते का कसे आणले होते सर?
नाही, एकाच लॉटमध्ये सगळे आणले, छोटा आणि मोठा दोन्ही प्रकारचे होते याच्यामध्ये.
ओके, आणि कुठून आणले होते सर हे?
आपण राजस्थान पालीवरून आणलेले.
ओके, आणायला स्वतः जावं लागतात तिकडं?
हो, स्वतः जावं लागतं. आपण कसं आहे, आपला बकरा आपल्याला म्हणजे पाहिजे तसा बकरा आपल्याला जर आणायचा असला तर आपल्याला स्वतः जावं लागतं.
हा.
म्हणजे त्याचं म्हणणं आहे की आपल्याला चॉईसनुसार माल आणावा लागतो. जसं आम्ही जातो ना मित्रांनो, आम्ही स्वतः खरेदी करतो डोळ्यासमोरची, पण आमची बऱ्याच वेळेला ऑनलाईन बुकिंग असते, कारण की आम्हाला कसं आहे, वर्षभर फिरायला टाइम भेटत नाही त्या ठिकाणी राजस्थानला. वर्षातून कधी आमच्याकडे फोटो आले, आम्ही पाहतो की हा माल आपल्याला पटतोय ना, फुल गुलाबी आहे का, तर आम्ही म्हणजे डायरेक्टली तिथे जातो आणि तो माल खरेदी करतो मित्रांनो, असं आमचं आहे. पण हे दादा सांगतात की आम्ही स्वतः जाऊन खरेदी करून आणतो, काय हरकत नाही, इथपर्यंत बरोबर बोलतायत दादा.
ओके, राजस्थानवरून आणले बरोबर.
हो, राजस्थान.
किती किलोचे असतील ज्यावेळेस आणले त्यावेळेस?
ज्यावेळेस आणले त्यावेळेस 25 ते 30च्या मध्येच असतील.
ओके, आणि आपण ज्यावेळेस विकणार आहे तर त्याची साईज काय असेल?
बरोबर आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं 35-40 किलोचा जर bokad राहिला तर विक्रीच्या वेळेला एक 7-8 महिन्यामध्ये डबलचं वजन गेलं पाहिजे. म्हणजे किती 120 120 60 किलोचा असेल तर 120 गेला पाहिजे, 30 असेल तर 60 किलो गेला पाहिजे. तर एवढं कव्हर होत नाही, एवढं शक्य होत नाही मित्रांनो. 8 महिन्यामध्ये कमीत कमी 12 महिने लागतात वजन डबल व्हायला. ही एक गोष्ट लक्षात घ्या बरं का बोकड पालनामधली.
25 किलोचा bokad आणायचा आहे आणि आपल्याला 60च्या पुढे 70 किलोच्या आसपास विकायचा आहे.
हो,
एवढ या काळ याला किती काळ लागतो सर?
याला कमसे कम आपण 7-8 महिन्यात आपण 70 किलो.
हा, तर हे गोष्ट शक्य नाही. 7-8 महिन्यामध्ये bokad एवढा कव्हर होत नाही, 12 महिन्याच्या वरतीच खाऊन जातो.
कसं आहे?
आपल्या खाद्याचं नियोजन यांच्यासाठी म्हणजे दिवसातून 4 वेळा आपण करतोय. सकाळी आपण 8 वाजता उठल्यावर सगळं आपण झाडू बिडू एकदम सेड क्लीन करून त्याच्यानंतर आपण याला आपण चना चुनी टाकतोय.
ओके.
सुरुवातीला चना चुनी टाकतात.
बकराला कमसे कम 1 किलो तरी याला आपण चना चुनी टाकतोय.
हा,
प्रत्येकी बकराला कमसे कम 1 किलो तरी चना चुनी सकाळी खाली पाहिजे
एका बोकडाला सकाळचा खुराक 1 किलो चना चुनी. आता हे लक्षात घ्या, इथून सगळा गेम चालू झालाय, बरोबर आहे. इथं तुम्ही लक्षात घ्या, एक एक गोष्ट ऐका फक्त, एक एक गोष्ट मी तुम्हाला सगळी क्लिअर करत चालतो. एवढं कोणीही खाऊ घालत नाही, bokad मरून जाईल एवढं खाल्ल्यानंतर मित्रांनो. 1 किलो चणाचुरी म्हणजे तुम्ही सोपं समजताय का मित्रांनो? एका बोकडाच्या हिशोबाने तो 1 किलो चणाचुरी खाल्ली ना बोकडाने, तो चारा सुद्धा उचलणार नाही पुढे, फार क्वचित खाईल. या भाऊंची लिस्ट पाहा का किती मोठी आहे आता.
त्यांनी.
बर, सकाळी चण्याचा खुराक झाला, नंतर
हो. त्याच्यानंतर आपण 11 वाजता त्यांना पाणी पिण्यासाठी आपण ट्रेमध्ये टाकतोय.
बर,
पाणी वगैरे पिऊन झाल्यानंतर त्याच्यासाठी आपण गवार कुटी ही दिवसभर आपण 11 ते 3च्या टायमिंगमध्ये त्यांना गवार कुटी एक टाइम टाकतोय.
ओके ओके. आणि म्हणजे हा किती वाजता टाकायचा दुसरं खाद्य खाना?
दुसरं खाद्य आपण 11 वाजता टाकतोय.
ओके. आणि त्यानंतर?
त्याच्यानंतर आपण 4 वाजता आपण परत आपण शेड परत झाडू वगैरे मागून सगळं पूर्ण क्लीन करून पाणी पाजतोय परत दुसऱ्या टायमाचं.
ओके
त्याच्यानंतर आपण जे 4 वाजता तिसरं खाद्य टाकतोय ते गहू आणि गोला जिरा मिक्स करून प्रत्येकी बकराला 1 किलो आपण खाद्य टाकतोय.
ओके ओके. रात्रीचं
विचार करा, सकाळी 1 किलो चणाचुरी पर हेड आणि सायंकाळी 1 किलो गहू आणि घोला जिरा पर हेड, बरोबर आहे. आणि मध्ये त्यांची गवार कुटी टाकलेली होती. दिवसाला 2 किलो खाद्य झालं का तुमचं?
नियोजन कसं असतं फॉर्मचं?
रात्री आपण 8 वाजता हे जे साईडचे पडदे आहेत ते आपण वातावरणानुसार खाली घेतोय.
ओके ओके.
त्याच्यानंतर आपली जी गवार कुटी वेस्टेज राहते त्याच्यासाठी मच्छर वगैरे कुठल्याही म्हणजे असा किडा येऊ नये त्याच्यासाठी आपण त्याचा दूर करतो.
हा, ओके. याला आजार वगैरे होतात का सर?
हो सर, आजार याला आहेत ना. जर खालीचे आपले जर याचा जो खालीचे नियोजन आहे त्याच्यात जर समजा घाण जास्त असली किंवा आपण झाडू रेग्युलर मारला नाही, ओला असला तर याला खत होण्याची जास्त शक्यता असते.
Okay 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 okay.
आता मित्रांनो सगळ्यात महत्वाचं, 2 किलो खुराक पचवणं दिवसाला बोकडाला पॉसिबल नाही एवढा चारा खाल्ल्यानंतर. ऍक्च्युली कसं आहे, मी व्हिडिओ बनवला नाही. माझ्याकडे एक 70-80 किलोचा bokad होता. मी कॅपॅसिटी चेक करत होतो त्याची कॅपॅसिटी, bokad किती खातो डेली त्याला टाकायचो. 250 ग्रॅम पासून सुरुवात केली होती मित्रांनो. 300 ग्रॅम, 400 ग्रॅम, 500 ग्रॅम, अर्धा किलो खुराक खायला bokad नाके नऊ यायला लागलेला होता माझ्याकडे. खाऊन खाऊन त्याचं जबडाना दुखायला लागला होता. आम्ही दळण करून टाकायचो, म्हणजे कसं भरडा टाकायचो, अख्खा दाणा टाकायचो. आणि कारण की अख्खा दाणा जर पोटात फुगला bokad रात्रीतून उडून गेला असता माझा. तर अर्धा किलो जर जेमतेम खायला लागला, त्याच्यानंतर मी 800 ग्रॅम 1 किलो पर्यंत खुराक घेऊन गेलो. bokad 200-300 ग्रॅम डायरेक्ट खुराक उडवून ठेवायचा. शेवटपर्यंत 90-95 किलो bokad झाला तरी सुद्धा त्याच्यावरती तो खुराक उचलायचा. आणि मित्रांनो हे दादा ते दिवसाला 2-2 किलो खुराक खाऊ घालून देतात, एवढा चारा खाऊन सुद्धा. एवढा bokad चारा किंवा खुराक खात नाही 2 किलो पर्यंत. आणि खाईल तर त्याला पाणी वगैरे सगळं नियोजन कंप्लीट ठेवावं लागेल आपल्याला, कारण की बोकडाने जर दाना खाऊन पाणी पिलं तर bokad फुगून डायरेक्ट एंड, bokad हाती लागणार नाही आपल्या. हे गोष्ट लक्षात घ्या. आता पुढे पाहू आपण दादा ते काय म्हणतायत.
याला लस वगैरे देतो का आपण काही?
लस
हा मेन मुद्दा आला मित्रांनो की लसीकरण. बोकड पालनामध्ये लसीकरण प्रॉपर आहे मित्रांनो. PPR ची लस प्रॉपर आहे, कारण की PPR हा असा रोग आहे ना की दर 3 वर्षाने एक लस करावी लागते. आणि जर समजा PPR जर तुमच्या फार्म मध्ये घुसला तर पूर्णच्या पूर्ण बॅच एंड होऊन जाते. आता दाने PPR ची लस केली मित्रांनो, काय हरकत नाही, चांगली आहे, चांगला गोष्ट आहे. व्हिडिओ पाहू आपण नेमकी काय म्हणतात दान ते.
आपल्याला याच्यात प्रत्येकी महिन्यातून किंवा 1.5 महिन्यातून आपण PPR injection दिले पाहिजे.
हा
PPRचं. अजून काही काळजी घेतली पाहिजे?
याच्यात काळजी म्हणजे मेन
मित्रांनो काय म्हणतोय या, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, मी परत ऐकतो, नवीन ऐकतो, मी ऐकलं नाही मित्रांनो क्लिअर.
तो किंवा त्यात जर समजा घाण जास्त असली
ओके ओके. याला लस वगैरे देतो का आपण काही?
लस आपल्याला याच्यात प्रत्येकी महिन्यातून किंवा 1.5 महिन्यातून आपण PPRचे इंजेक्शन दिले पाहिजे.
PPRचं. अजून काही काळजी घेतली पाहिजे?
महिन्यातून म्हणतो का 1.5 महिन्यातून म्हणतो या भाऊ?
याच्यात काळजी म्हणजे मेन आपला तोच खालीची जी गादी याची आहे ती आपण हा ती
ओके, ही
अरे घ्या डोक्याला ताण. हे बघा मित्रांनो, लाईव्ह व्हिडिओ चालू आहे, लाईव्ह तुमच्या समोर. मी पॉज करून करून व्हिडिओ नीट ऐकतोय. हे बघा
PPRचं.
किंवा 1.5 महिन्यातून आपण PPRचे इंजेक्शन दिले पाहिजे.
PPRचं. अजून काही काळजी घेतली पाहिजे?
याच्यात काळजी म्हणजे मेन
आता बोलायचं काय, ह्याच्या पुढे काय बोलणार आहे तुम्ही हे मला सांगा. हा भाऊ जर 1.5 महिन्यातून पर हेड PPR चे इंजेक्शन मारायला लागला, PPR ही अशी लस आहे मित्रांनो, 3 वर्षातून जर तुम्ही एका बोकडाला दिली, एका शेळीला दिली, तर परत 3 वर्ष पुढे त्या शेळीला तुम्हाला PPR देण्याची गरज येत नाही.
आज जर दर महिन्याला बोकडाला PPR चं इंजेक्शन मारायला लागला तर होणार कसं आहे? आणि ठीक आहे, याने मारले नाही मारले आपल्याला माहिती नाही. हा जो व्हिडिओ एखाद्या नवीन शेतकऱ्याने पाहिला की याने बुवा इतके पैसे कमवले, 41 लाख रुपये, 41 बोकडातून 8 महिन्यामध्ये 17,64,000 रुपये या भाऊने कमवलेत. याने दर महिन्याला PPR चे इंजेक्शन मारून मारून बोकडं बनवलेत, तर आपण पण दर महिन्याला PPR खोचू आणि बोकडं बनवू. मग तो गेला, संपला, फिनिश, काहीच राहणार नाही त्याचं, काहीच नाही. दर महिन्याला PPR ची लस यार कोणी देतं का? काय व्हिडिओ बनवावे जे समोरचा आधुनिक शेतकरी युट्यूबचं चॅनल येते त्याला एवढी सुद्धा अक्कल नाहीये, हा समोरचा बोलतो काय? दर महिन्याला PPR याने याचं विचारायचं काम आहे ना भाऊ, तू दर महिन्याला PPR कसं काय देतोय तू? हा भाऊ, तू जर एवढे व्हिडिओ बनवून टाकतोय युट्यूबला, असं झालं तसं झालं, शेळी पालनाबद्दल तुला 100% नॉलेज असेल म्हणून तर तू व्हिडिओ बनवतोय ना. बाबा मला तुझ्याशी भांडण नाही करायची आहे. साहजिक आहे, हा जो म्हणतोय तुम्ही दर महिन्याला PPR मारा, तू याला विचारू शकला असता ना, अरे दर महिन्याला PPR देतात का रे, तू बोलतो काय? तर मुळात म्हणजे ते युट्यूबरांनाच डोकं राहत नाही. मोकळा सांगतो मित्रांनो, जेवढे पण युट्यूबर आहेत ना, मी सगळ्यांनाच नाव ठेवत नाही मित्रांनो. 50% युट्यूबर स्वतःचा व्यवसाय, जसा माझा बोकड पालनाचा स्वतःचा आहे, बऱ्याच लोकांचा स्वतःचा शेळी पालन आहे, बोकड पालन आहे, असे लोक व्हिडिओ बनवतात ना, अशा लोकांचे तुम्ही व्हिडिओ पाहू, 100% ओरिजिनल जेन्युइन माहिती दिलेली राहते. पण असे ऐरे गैरे उठतात, मोबाईल घेतात आणि चालले त्याला व्हिडिओ बनवायला, चला बुवा. अशा लोकांची व्हिडिओ पाहून जर शेळी पालन करणार ना तुम्ही, बरबाद, डायरेक्ट झिरो राहणार, झिरो, कंगाल, 1 रुपया तुमच्या हाती लागणार नाही मित्रांनो. PPR दर महिन्याला PPR करत नाही, वेडापणा करू नका, असे व्हिडिओ पाहू नका. पुढे पहा दादा ते काय म्हणतात अजून, मेन मुद्द्याला हात घालतो मी आता डायरेक्ट.
आपला तोच खालीची जी गादी याची आहे ती आपण ओली म्हणजे ओली थोडी पण नसली पाहिजे, पूर्ण सुकलेला शेड असावा.
ओके, ओके. याला अजून काही म्हणजे असं महिन्यातून काही असेल का?
महिन्यातून आपण याची जी खूर, आपण हे बकराची जी ही खूर राहते ते याला आपण कसं बंदिस्त शेडमध्ये आहे त्याच्यामुळे याची खूर लवकर वाढते, त्याच्यामुळे महिन्यातून आपण ही खूर त्याची कट करावी लागते.
ओके,
म्हणजे त्याच्यामुळं बकराला त्रास होत नाही, खाण्यासाठी किंवा फिरण्यासाठी काही त्रास होत नाही.
तुम्ही यांना बाहेर सोडतच नाही का?
नाही, आपला बंदिस्त एकदम पूर्ण बंदिस्त आहे.
ओके, बंदिस्त म्हणजे बाहेर काढायचंच
हो, नाही, बाहेर आपण काढतच ना, पूर्ण बंदिस्त आहे आपलं.
ओके. आता मला जे तुम्ही जे खाद्य म्हटलं ना सर, ते खाद्याचं थोडक्यात दाखवा ना आम्हाला काय असतं.
हो हो हो.
गोट फार्म मध्ये ज्यावेळेस आपण नियोजन करत असतो गोट फार्मिंगचं, त्यावेळेस चाऱ्याचं खूप नियोजन करणं आपल्याला गरजेचं असतं आणि चारा हा एक अत्यंत महत्वाचा.
हा आपला मक्का आहे.
आता तो मक्याकडे बोट दाखवतो आणि विचारतो हा काय, मका सुद्धा याला ओळखता येत नाही.
मका आहे ना?
हो हो.
बाजारात मिळणारा साधा मका आहे, मग भारी कोणता येतो अजून?
हा, याचं कसं देता सर? दळून देतो का आपण
काय राव,
म्हणून आपण गोट फार्मिंग मध्ये
वरून अवेलेबल होतं. समजा काही जर समजा नाही, मक्का आणि जव आणि याचं वेस्टेज जास्त निघत नाही.
मग व्यवस्थित त्याची पूर्णपणे कुट्टी केलेली आहे.
सराउंडिंग 10 किलोमीटर, याच्या सराउंडिंग 10 किलोमीटर खूप सारे गोट फार्म आहे. त्याच्यामुळे यांना पाहिजे तो चारा, पाहिजे त्यावेळेस पाहिजे ते खाद्य या ठिकाणी उपलब्ध होतंय. तुम्ही जर आता हा व्यवसाय करत असताना या चाऱ्याचं नियोजन करत असतील तर तुम्ही जर नाशिकला असतील तर नाशिक इकडून 160 100 किलोमीटर आहे, तर तुम्हाला त्या भागात तसं सप्लायर किंवा त्या गोष्टी शोधाव्या लागतील. इथं कसं आहे की पडघाच्या आसपास सराउंडिंग 10 किलोमीटर हे संपूर्ण चारे, साधं सरळ गणित सांगतो, 12,500 रुपयाला साधारणतः एक बकरू त्या ठिकाणून आणायचं आपल्याला. साधं सरळ आता हे संपूर्ण चारे झाले.
म्हणजे मुंबईचं लोकेशन लागलं आता यांच्या बोलण्यावरून. मी नाशिकचा आहे प्रॉपर, नाशिकच्या आसपास त्यांना म्हणतात की तुम्हाला खूप चारे अवेलेबल होऊन जातील असं तसं, ठीक आहे. आता दादा त्यांना साधं सरळ गणित सांगणार आहेत आपल्याला बोकड पालनाचं, एकदम साधं आणि सिंपल गणित सांगतायत, ते आपण पाहूया मित्रांनो.
1 2 3 4 5, 5 चाऱ्याच्या मदतीने या ठिकाणी हा गोट फार्म यशस्वीरित्या चालू आहे. याच्यातून त्यांनी काही बकरं विकलेले आहेत आणि काही नवीन पण आणलेले. सोपं साधं सरळ गणित सांगतो, 12,500 रुपयाला साधारणतः एक बकरू त्या ठिकाणून आणायचं आपल्याला आणि 5 ते 6 महिने सांभाळल्यानंतर त्याचं 70 किलो वजन होणार आहे आणि ते त्याच भावात जरी विकलं चारा टाकून तरी आपल्याला त्याच्या ठिकाणी तो बेनिफिट त्या ठिकाणी राहणार आहे. बरोबर आहे.
हो बरोबर.
साहेबांचे खूप खूप आभार की त्यांनी आपल्या चॅनलसाठी या ठिकाणी संपूर्ण माहिती दिली. धन्यवाद सर.
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे 12,000ला bokad खरेदी करून आणायचं आहे, त्याला 70 किलो वजन वाढवायचं आणि 12,000 विकायचं आहे. कस काय कस काय कस काय आभार मानताय तुम्ही भावाचे, काय हरकत नाही. तुम्ही लोकांना सांगता काय, शिकवता काय, आधी तुम्ही स्वतः अभ्यास करा आणि मग व्हिडिओ बनवा. ऍक्च्युली माझं हे म्हणणं आहे मित्रांनो, कसं आहे, रिॲक्शन व्हिडिओ मी कधीही बनवत नाही. हे जे याला रिॲक्शन व्हिडिओ म्हणतात की एखाद्याच्या व्हिडिओवर रिॲक्शन देणं किंवा कॉमेंट्री करणं हा आपला मुळात हेतू नाही. फक्त लोकांपर्यंत जेन्युइन माहिती पोहोचायला हवी एवढाच आपला प्रयत्न आहे मित्रांनो. तर कृपया करून हात जोडतो मी तुमच्याकडे, अशा लोकांपासून तुम्ही लांब राहा. निदान 4 वेळा विचार करा. समजा जर असे व्हिडिओ तुम्ही चुकून पाहिले, तुम्ही नवीन आहेत या व्यवसायात, असे व्हिडिओ चुकून पाहिले तुम्ही तर अशा ज्या काही गोष्टी आहेत या PPR 3 वेळा आणि 4 वेळा मारणं, घोला जिरा खाऊघाल, हे खाऊघाल, तर असे प्रयोग घरी बिलकुल करू नका प्लीज, विनंती करतो तुम्हाला मी. असे नवीन युट्यूबरांचे व्हिडिओ पाहून तुम्ही जास्त काही उपाध्या करायला जाणार तुमच्या घरी तर 100% तुम्ही तुमचे bokad मारून घेणार आणि पूर्णपणे लॉसमध्ये जाणार आणि शेळी पालन किंवा बोकड पालन तुमचं अशा रीतीने बंद होईल मित्रांनो. तुम्ही जीवनभर बोकड पालनामध्ये उतरण्याचा विचार सुद्धा करणार नाही, एवढे लॉस जाणार.
मी सांगतोय ना काय, माझं जीव तोडून सांगण्याचा एवढाच अर्थ आहे, तुम्ही छोटीशी सुरुवात करतायत ना मित्रांनो, कोणीही कसं आहे माहितीये का, भांडवल कसं तरी उभं करतो हो. भांडवल घडी घडी उभं करत नाही. गरीबाचे लोक बोकड पालन करतात, सगळे श्रीमंत बोकड पालन करतात असं नाही, शेळी पालन करतात असं नाही. गरीबाचे लोक इकडून तिकडून कर्ज काढतात, एक दोन शेळ्या विकत घेतात, बाईचं सोनं नाणं मंगळसूत्र काहीतरी विकतात, घाण ठेवतात, तिथून शेळ्या घेतात. आणि त्यांनीच असे व्हिडिओ पाहिले आणि अशा उपाध्या केल्या तर तो भाऊ एकदा गेल्यानंतर परत जीवनभर कधीच उठणार नाही, तो डायरेक्ट झोपून जाईल मित्रांनो. अशा म्हणून रिक्वेस्ट करतो युट्यूबरांना, अशा चुकीच्या माहिती पसरवू नका प्लीज. अगदी मनापासून रिक्वेस्ट करतोय मी. याच्यात माझं काही फायदा नाही, माझं काही नुकसान नाहीये, पण एखाद्या गरीब व्यक्तीने तुमचे व्हिडिओ पाहून या जो प्रयोग केले त्याच्या शेळी पालनात, बोकड पालनामध्ये, तर तो भाऊ पूर्णपणे झोपून जाईल मित्रांनो. तर आशा करतो मित्रांनो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो असेच जे काही नवीन नवीन भांडे फोडणारे व्हिडिओ आहेत, म्हणजे एखाद्याचा भांडाफोड करणं, पर्दाफाश करणं, रियालिटी लोकांसमोर आणणं, हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपण पुढे कंटिन्यू व्हिडिओ बनवू. तुम्ही म्हणणार की भाऊ असे व्हिडिओ तुम्ही बनवू नका, आम्हाला आवडत नाही, तर आपण हे व्हिडिओ बनवणार मित्रांनो. 100% तुम्ही खाली कमेंट करा, असे व्हिडिओ बनवणं मी पुढे चालू ठेवायचं की व्हिडिओ नाही बनवायचे, हे मला 100% सांगा. धन्यवाद.